सुजलाम् सुफलाम् marathwada. marathwada म्हणजे दुष्काळ, marathwada म्हणजे पाणी टंचाई, marathwada म्हणजे टँकर. नियोजनाच्या दुष्काळानं आजवर मराठवाड्यानं फार सोसलं, पण आता हे चित्र पालटणार. शिंदे सरकार दुष्काळाचं मराठवाड्याशी असलेलं नातं कायमचं तोडणार. मराठवाड्यासाठी वरदान ठरणारं शिंदे सरकारची वॉटर ग्रीड योजना. गेल्या काही वर्षात मराठवाड्यानं पाणी संकटाशी दोन हात केले. पिण्याच्या पाण्यासाठीही टँकरकडे नजरा होत्या. पाण्याअभावी शेतकरी हवालदिल असतोय. मराठवाड्यातील अनेक गावं आजही तहानलेली आहेत. marathwada म्हणजे दुष्काळवाडा असा डाग लागलाय. तो डाग पुसून काढायचा आहे. उपलब्ध पाण्याचं नियोजन हा त्यावरचा उपाय. त्यामुळेच मराठवाड्याचं चित्र पालटणारी वॉटर ग्रीड योजनेला आता शिंदे सरकारने चालना दिली आहे. मराठवाड्यातला दुष्काळ इतिहास जमा होणार, पण कसा? marathwada वॉटर ग्रीड ही महत्वाकांक्षी योजना. या योजनेतून मराठवाड्यातील 11 धरणं एकमेकांशी लूप पद्धतीने जोडणार. 1330 किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकून पाणी सगळीकडे पोहोचवण्याचे भगीरथ प्रयत्न. छत्रपती संभाजीनगरचं जायकवाडी, परभणीचं येलदरी, हिंगोलीतलं सिद्धेश्वर, बीडमधलं माजलगाव, मांजरा, यवतमाळचं ऊर्ध्व पैनगंगा, धाराशिवचं निम्न तेरणा, सीना कोळेगाव, नांदेडचं निम्न मण्यार, विष्णुपुरी, परभणीतलं निम्न दुधना ही धरणं एकमेकांशी जोडली जाणार. इस्रायलच्या मेकोरेट डेव्हलपमेंट अँड एंटरप्राइजेस या सरकारी कंपनीसोबत करार केलाय. 36,190 कोटी रुपये खर्च निधी लागणारे मराठवाड्यातील 11 आणि उजनी जलाशयातून जलवाहिनी टाकून त्यातून पिण्याचं पाणी, उद्योग आणि कृषी क्षेत्रासाठी पाणी देण्याचं सरकारचं नियोजन. marathwada वॉटर ग्रीडनं आणलं पाणी, शेतं पिकणार मोत्यावाणी. पाण्याच्या नियोजनासाठी वॉटर ग्रीड, मराठवाड्यात खळखळणार पाणी. दुष्काळ मुक्तीसाठी शिंदे सरकारचं नवतंत्र, पाणी चिंतेतून सुटका करणारा सुखाचा मंत्र.